व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. जोरदार पाऊस चालू आहे आणि मला कॉलवरती कॉल येतात की मॅडम आमचे पार्सल पोचतील का, तर त्याबद्दल थोडीशी माहिती द्यायची आहे. माझं इकडं शिवण चालू आहे. पावसाने धुमाकूळ घातलं आहे, चार दिवस झाला, चार कसं एक आठवडा झाला, पण मध्ये तर म्हणजे काल परवा तर बॉम्ब मुंबई चक्क बंद होती परवा तर. तर चालेल, हे जसं जसं शिवते तसं तसं मी पार्सल करत आहे. हे सगळे पार्सलमध्ये पाठवायचेच आहेत, ठाण्याचे आहेत हे सगळे आणि गणपतीचे आहेत, खास शिवून रेडी आहेत, फक्त पार्सल करणार आहे. तुम्ही बोलतील धागे हुक कसे काय, तर ज्यांच्याकडे दिले होते मावशीने लावून आणून दिलेत ते आता काढून ठेवते. ह्यातले पार्सल आहेत काही लातूरचे आहेत, काही सोलापूरचे आहेत. हे इथलंच आहे, वन पीस शिवलेलं आहे. तर असं सगळं माझं काम चालू आहे. आणि बाहेर असा जोरदार पाऊस आहे, काय करायचं, असा पावसाने उसंतीच घेत नाही आहे, असा पडतोय असा पडतोय व पूर्ण पावसाळा नाही पडायचा आणि दोन तीन दिवसात पडून जायचं, मग सगळीकडे नुकसान शेतकऱ्यांचं हे ते. तर पार्सलसाठी इतके सगळ्यांचे फोन यायला लागले, तर ऑलरेडी सगळे गणपतीचे जे काही आहेत ते पार्सल मी पाठवलेले आहेत. पण पाऊस इतका आहे, मला वाटतं काल तरी मुंबई आणि पुणे ह्या सगळ्या रा गाड्या रद्द झाल्या होत्या, बाय रोड जाऊ शकत नाही आहेत. कुरिअरवाल्यांना मी विचारलं, अजून गणपतीला वेळ आहे, गणपती किती तारखेला आहे, सत्तावीस तारखेला येते आहे. आणि आज आज किती तारीख आहे, आज एकवीस एकवीस तारीख आहे, म्हणजे मी हे आजचं आजच व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर पाच सहा दिवसात इथे सगळ्यांचे भेटून जातील. पण ज्यांचे खूप लांब आहेत, ज्यांनी गौरीच्या साड्या बुक केलेत गौरीसाठी नऊवाऱ्या, त्यांचे थोडेसे अड अडकलेत असं मला वाटतं. जे दोन तीन दिवसाखाली पाठवले तिथून जाऊन मुंबईला अडकलेत. आता तिथून पुढे जिथपर्यंत हे सगळं क्लिअर नाही होणार, जे पाऊस थोडासा थांबेल नाही, तसं ते बोलतात की आम्ही जसं जमेल तसं आम्ही पार्सल पाठवत आहे, पण थोडंसं एक दोन दिवसाचं मागे पुढे होऊ शकतं. आता निसर्गाच्या पुढे आपलं काहीच चालत नाही, त्यांना बोलूनही उपयोग नाही किंवा तुमच्याशी मी वाद घालून उपयोग नाही, माझ्याशी तुम्ही वाद घालून उपयोग नाही आहे. कारण पाऊस असा अचानक आला की सगळं म्हणजे काय बोलतात वाहतुकीचा खोळंबा झाला आहे. जे गाड्या जिथल्या आहेत तिथंच थांबले, ट्रेन जिथं आहे. परवा दोन दिवस मी क खास माझ्या पुतणीच्या वास्तुशांतीला जाणार होते, मी तिथं नाही जाऊ शकले, कारण गाड्या दादरवरून हलतच नाही, तिथून पुढे जातच नाहीत. काल थोडासा नॉर्मल होता, आज पण चालू आहेत बोले, पण आत्ता परत धुमाकूळ घालायला लागले पावसाने. इथं तर भरपूर पाऊस आहे. म्हणून मी नेहमी सांगत असते की तुमचे जे काही मटेरियल असतील, काही ड्रेसेस ऑर्डर दिले असतील तर कमीत कमी पंधरा वीस दिवस आधी द्या, म्हणजे ते शिवून तुम्हाला सणाच्या आधी भेटलं पाहिजे. पार्सल एक एकदा दोन दिवसात जातं, खेडेगावात असेल पोस्टानं पाठवलं तर चार पाच दिवस लागतात आणि असा पावसात गाडी अडकली तर पार्सल पुढे जाणार नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की पावसात अडकल्यावर का कपडे खराब होतील किंवा भिजतील, असं होणं होत नाही. कारण आम्ही मटेरियल जो असतो त्याला एक कवर घालतो, त्याच्यानंतर दुसरं एक कवर घालतो, खूप व्यवस्थित पॅकिंग असते. हां, कुठंतरी काहीतरी अडकलं केलं फाटलं तरच असं होतं, पण शक्यतो तसं होतच नाही. कारण पार्सल कुरिअरने किंवा पोस्टाने पाठवलं तर ते तेवढं लक्ष देतात त्या पार्सलकडे की आम्ही सांगताना सांगतो की ह्या इतक्या किमतीच्या ह्याच्यात ड्रेस आहे, मटेरियल आहे, साड्या आहेत. त्यानंतर ते लक्ष देऊन आतापर्यंत माझ्या पार्सलला कधीच नाही. एकदा उस्मानाबादचं दिलेलं पार्सल ओपन केलं होतं, पण कपड्याला काही झालं नव्हतं. तर तिचा फोन आला होता तेव्हा मी पाहिले फोटो ते तर ओपन, तर त्यांना विचारलं. तर पोस्टात बऱ्याच गोष्टी असं जे पाठवायच्या नसतात असे काय काय गोष्टी लोकं पाठवतात न कळतपणे, मग सामान्य लोकांना त्याचा त्रास होतो. म्हणून त्या आठवड्यात त्यांना ते पार्सल सगळे चेक करायचे होते. तर ते व्यवस्थित बॅग कट करायचे, त्यातलं सगळं काढायचे, मग जे घ्यायला येतील त्यांना विचारायचे की तुमचं पार्सल काय, दोन फ्रॉक किंवा दो एखादी कुंची किंवा बेल्ट, ते डिटेल सांगितलं की मग त्यांना ते खात्री पटलं की द्यायचं. हे एकदा झाले, त्यानंतर कधीच झालं नाही. त्याच्यामुळे पार्सल जेव्हा पाठवते मी बिंदास राहते, कारण पार्सल ला जे काही मटेरियल वापरते ते माझं असतं. तुम्ही पैसे दिले तरी अगर तुमच्यापर्यंत माझं पार्सल तुम्ही जे ऑर्डर केले ते पार्सल नाही पोचलं तर पैसे तुम्ही मला मागते, पोस्टवाल्यांना नाही किंवा कोरिअरवाल्यांना नाही, मग तुम्हाला सोडणार नाही. त्यामुळं तुमच्यापेक्षा शंभर पटीने टेन्शन मला असतं. सगळ्यात जास्त टेन्शन असतं. जेव्हा पार्सल निघतं तेव्हा एक वेगळाच आनंद असतो, जेव्हा पार्सल भेटतं तेव्हा एक वेगळा आनंद असतो. पण हे मधले जे दोन चार दिवस आहेत ते खूप टेन्शनमध्ये जात असतात. नेहमीचंच पार्सल असतं, मग फोन येतात, त्यांना वाटतं की आम्ही एवढ्या दिवस झाले देऊन का पाठवत नाहीत, का पाठवत नाहीत. आता मी मला वाटतं दोन तीन दिवस झालं तर पार्सल ते बोलले की फक्त मुंबईपर्यंत पोचलेत, पुढे कुठंच गेले नाहीत. इवन कोरिअरने जेव्हा करतो, स्पीडने करतो तर दुसऱ्या दिवशी पोचतं बऱ्याच ठिकाणी. तर ज्यांना ज्यांचे आहेत त्यांना मी फोन केले तर तेही समजून घेतले. पण थोडेफार लोक रा रागाला आलेत की गणपती आहे, गणपतीला भेटणार, आम्ही गणपतीलाच ते ड्रेसेस म्हणजे घालणार होतो. तर निश्चिंत राहा, गणपतीला अजून वेळ आहे. आज एकवीस तारीख आहे, ऑलरेडी मुंबईला ते पार्सल पोचलेले आहे. त्यानंतर ते तिकडं जिथं असतील तिथं ते डिस्पॅच करतात सगळीकडे, तर होईल. आणि कधी कधी पार्सलवाल्यांचा त्यांचा फोन येत असतो की आम्ही घरी देऊ शकत नाही, तुम्ही ऑफिसला येऊन घेऊन जा. कारण खूप अगर लोड असेल त्यांच्याकडे, खूपच पार्सल असतील, आता दोन दिवस अगर पार्सल नाही पाठवलं तर त्यांना एक ते एक पाहायचं असतं की त्यांचं म्हणजे लोकांपर्यंत किती पोचतील. तर ऑफिसला ते कळवतात, जवळपासच असते, तिथं जाऊन तुम्ही कलेक्ट केलं तर सांगू घेऊ शकता तुम्ही कलेक्ट करून. तुमच्याकडे मी जे काही रिसीट पाठवले त्याची कॉपी तिथे घेऊन जायची आहे. फोनमध्ये जो फोटो पाठवलेला असतो तो नंबर ते सांगितले की हे होते. आणि बरेच जण ट्रॅक करतात की ट्रॅक करतात कुठं आले, कुठपर्यंत आले, त्याच्यावरून सुद्धा समजतं. पोस्टाचं पण जे काही असतं ते जो नंबर असतो त्याच्यावरून तुम्ही ते पाहिलं तर कळतं की कुठे आहे काय आहे. त्यानंतर कोरिअरने पण पाठवलं तरी तो जो कोड असतो तो दिल्यानंतर तुम्ही तिथेही पाहू शकता की ते कुठपर्यंत पोचलं आहे. शक्यतो तर कधी कोणाचा घाळ होत नाही. मी विचारलं त्यांना तर ते बोलतात नाही, कारण मलाही माहिती आहे की गणपतीचे खूप छान छान ड्रेसेस तुम्ही माझ्याकडून शिवून घेतले, तेव्हा लहान मुलांचे ड्रेसेस आहेत, खानाचे मटेरियल आहे, त्यानंतर साड्या आहेत नऊवारीच्या. व्हिडिओमध्ये बऱ्याच गोष्टी दाखवायला जमत नाहीत कारण ऑर्डर पूर्ण करण्यामध्येच आहे. आणि आता सध्यासुद्धा ऑर्डर चालू आहे, काही बाहेरचे आहेत, काही कितले, त्यांना त्यांना सांगितलं कोणाकोणाला गौरीला हवं आहे, कोणाला अनंत चतुर्दशीला हवं आहे. जे म्हणजे कसं असतं अनंत चतुर्थीला हवं आहे कोणाकोणाला, एखादा तर त्यांचा ग्रुप असतो, त्या ग्रुपमध्ये सगळ्याजणी एकसारख्या साड्या किंवा एकसारख्या नऊवाऱ्या किंवा मुलींसाठी ड्रेसेस असं कोड करतात. तर त्याचीही बऱ्याच जणांचे नऊवाऱ्यांची ऑर्डर होते, ते शिवलेन ब बल्कमध्ये होते तर ते तसंच दिलं. मला वाटतं कुठल्या व्हिडिओमध्ये मी घेतलेलंच नाही, कारण ते अगर मी करत बसले तर ह्या कामाकडे दुर्लक्ष होतं आहे असं व्हायचं माझं. तर हा पार्सलबद्दलचं जे काही तुमचे शंका असतील ते एक हे झाले असते, म्हणजे निघाले असतील मनातून, कारण इतके व्हॉट्सअपवरती मेसेज आहेत, इतके कॉल यायला लागलेत, मी सगळ्यांना सांगून थका लागले, कारण मलाही माहिती नाही हा पाऊस कधी थांबेल आणि कधी हे होईल. ते बोलतात एक दोन दिवसात निघेल, कारण आदल्या दिवशी जेव्हा पाऊस होता खूप एकोणीस तारखेला तर लोकलमध्ये बंद पडली मुंबईची, आणि त्यानंतर संध्याकाळी परत सुरळीत चालू झाले. आणि काल वीस तारखेला तर बऱ्यापैकी लोकल धावत होते, आणि फक्त पुण्याच्या आणि मुंबईच्या लाँग पल्ल्याच्या गाड्या आहेत ते कॅन्सल केले होते. ते ते जरा हे झालं की थोडंसं हे वाटतं, आज सगळं नॉर्मल आहे बोलले तेही. ज्यांना आम्ही कुरिअर करतो त्यांचा नंबर असतो, त्यांना विचारतो, तेही सांगतात की नाही मॅडम इथपर्यंत पोचलं, आम्ही शक्यतो पो पोचवून देऊ, तुम्ही नका टेन्शन घेऊ. पण तरीही टेन्शनचं काम आहे, असं टेन्शन येतच, कितीही म्हणलं नका घेऊ म्हणल्यावर ते आपल्या हातात नसतं, कारण इतक्या प्रेमाने सगळेजण गणपतीसाठी ड्रेस शिवून घेतात आणि तो तेव्हा नाही भेटला तर त्याचा उपयोग काय, असं खूप जणांना वाटतं. पण गौरी आहे, नंतर अनंत चतुर्दशी आहे, बरेच सण आहेत, नंतर दिवाळी आहे, दसरा आहे, आलेच पाठोपाठ. आता श्रावण महिना संपला की स सणांचं काय श्रावणामध्ये सुरुवात झाली, रक्षाबंधन होतं, तर त्या दृ ह्याच्यानी जे काही ऑर्डर आहेत मी पूर्ण करते. तुम्ही प्लीज आत्तासुद्धा कधी ऑर्डर द्यायचं असेल तर एक पंधरा दिवस आधी द्या, म्हणजे ते पार्सल. आता बघा काही गेल्या आठवड्यात आलेत ऑर्डर, मला मी नाहीच म्हणू शकत नाही, कधी नाही म्हणत नाही, खूप इमर्जन्सी असली मला जमतच नसेल तर नाही म्हणते. गेल्या आठवड्यात आलेत, मी ह्या आठवड्यात तयार करून पाठवलं, फक्त पावसामुळे. पाऊस थांबेल, तुम्हाला गणपतीला ते नक्की पार्सल भेटतील, तर कुठलंही टेन्शन घेऊ नका तुम्ही. ज्यांनी कोणी माझ्याकडे मटेरियल बुक करून ड्रेसेस शिवून घेतले त्यांचे सगळ्यांचे घरपोच देण्याची जिम्मेदारी आमची असते. तर आमची टीम आणि आम्ही मिळून हे सगळं काम करतो. फक्त सारखं फोन केले की उचलायला जमत नाही, कारण दुसरेही तितकेच ऑर्डर आहेत, ते इथले इथले आहेत तेही पूर्ण करायचे, त्याच्यामुळे बाकी काहीच नाही. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.